नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे बार्शी तालुक्यामध्ये खरीप हंगामामध्ये अकराच्या अकरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि खरीप हंगामामधील फळबाग, भाजीपाला आणि इतर शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचे पंचनामे सध्या आपले अंतिम टप्प्यात आहे आणि आपला जो अंतिम अहवाल आहे तो देखील आपण अ, पाठवतो एक दोन दिवसात की जिल्हा स्तरावर. आणि त्याच्यानंतर अ, जी काय मदत आहे त्यासाठी आपण अ, लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी मिळेल यासाठी आपण लवकरात लवकर शासन स्तरावर पाठपुरावा करून अ, लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर कशी मिळेल यासाठी प्रयत्न करू.
अ, साहेब, अ, रब्बी पेरणीबद्दल काय आवाहन कराल शेतकऱ्यांना?
आपल्या इकडे अ, पाऊस अतिवृष्टी जास्त झालेली आहे, तर त्या संदर्भात आपण शेतकऱ्यांना पेरणीसाठी काय अ, सांगताल?
आता आपण आता आपल्याकडे जर बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर आणखी देखील काही ठिकाणी वापसा नाही, परंतु आपला रब्बी सर हंगाम पाहिला तर पंधरा सप्टेंबरपासून सुरू होतो. पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा मुख्य रब्बीचा कालावधी असतो. परंतु काही पिकं असे आहेत की आपण पंधरा नोव्हेंबरपर्यंत देखील पेरणी करू शकतो, कारण गेल्या वर्षी देखील आपल्याकडे अशीच परिस्थिती. त्यामुळे आपण अं, जसं जसं वापसा होईल, बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे अतिवृष्टी झाल्यामुळे वापसा नाही आहे सध्या, परंतु जशी वापस जसं जसा वापसा होईल त्याप्रमाणे आपण रब्बी पिकाचे म्हणजे ज्वारी असेल, आपल्याकडे ज्वारीचं मुख्य क्षेत्र आहे. जवळपास गेल्या वर्षी सत्तर हजार हेक्टरवर ज्वारी होती. त्यापाठोपाठ आपल्याकडे हरभरा पीक आहे तर आणि त्याच्यानंतर गहू, असे एक दोन तीन मुख्य पिकं आहेत आपले रब्बी हंगामामध्ये. तर जसं जसं वापसा होईल तसे आपल्याकडे पेरणी करण्यास हरकत नाही. आणि बियाणासाठी मी एक सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की अ, सध्या आपल्याकडे हरभरा असेल, अ, ज्वारी बियाणं असेल, प्रात्यक्षिकाचं बियाणं हे मोफत शेतकऱ्याला देणं जाणार आहे. तर ह्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या गटाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांचे जे गट असतील आत्मा अंतर्गत नोंदणी करत, तर त्या गटाच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करा. त्यांच्या गटातील प्रत्येक पंचवीस शेतकऱ्याला त्या गटाची जर निवड झाली तर पंचवीस शेतकऱ्याला मोफतपणे ज्वारीचं बियाणं त्याच्या निविष्ठा अ, शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत मिळणार आहे. तर त्यासाठी अ, गावातील जे शेतकरी गट असतील त्यांनी लवकरात लवकर अ, हरभरा आणि गहू तसेच ज्वारी बियाणासाठी लवकरात लवकर अर्ज करावे.